आता आपण निघालोय ते श्रीशैलमला जाण्यासाठी. आपण ऐकतायत हा गजर परमपूजनीय श्री sadgurudas महाराजांना ओंकारेश्वर येथे स्फुरला. श्रीशैलम हे ज्योतिर्लिंग आंध्र प्रदेशातील कर्नूल जिल्ह्यात आहे. इथे मल्लिकार्जुनासोबत भ्रमरांबेचाही वास आहे. श्रीशैलम या ज्योतिर्लिंगाच्या आजूबाजूला मोठमोठी डोंगरदरी खोरी आहेत. या रस्त्याने जाताना आपल्याला मनोहर दृश्य दिसतात. संपूर्ण परिसर हा उच्च स्पंदनाने भारलेला आहे. आता आपल्याला दिसते ते आहे पाताळगंगा धरण. कृष्णा, भीमा व तुंगभद्रा या तीन प्रमुख व इतर तीन अशा सहा नद्यांचा संगम या परिसरात आहे. या नदीचे पाणी अडवून हे पाताळगंगा धरण बांधलेले आहे. या धरणाचे पाणी मागे चाळीस किलोमीटर पर्यंत साठवलेले असते. या धरणात स्नान करण्याने सात जन्माचे पाप नाहीसे होते व अमाप पुण्य पदरात पडते अशी याची ख्याती आहे. संध्याकाळी पावणे पाचच्या दरम्यान आम्ही पाताळगंगा धरणावर पोहोचलो. येथे अत्यंत सुंदर असा घाट बांधलेला आहे. या ठिकाणी परमपूजनीय sadgurudas महाराजांनी जे उद्बोधन केले ते आपण ऐकूया.
पाताळगंगा सगळ्यांना त्याचं गुरुचरित्र ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांना कथा माहिती आहे. Nrusimha Saraswati स्वामी महाराज हे त्या यवनराजाला भेटल्यानंतर त्यांचा फार मोठा सत्कार त्या बिदरला झाला, बादशाकडे झाला. आणि त्यामुळे त्यांना भीती अशी वाटायला लागली की बा आता याच्या पुढे मोगल लोक, आपल्या मुसलमान लोक गाणगापूरला येऊन लोकांना त्रास देतील, त्यामुळे आपण गुप्त झालेलं बरं, म्हणून ते स्थान सोडायचं त्यांनी ठरवलं. आणि त्याप्रमाणे गुरुप्रतिपदा म्हणजे परवा आपण त्या मुहूर्तावर आलो आहे. त्या दिवशी शुक्रवार होता, उद्याही शुक्रवार आहे. त्यांनी सांगितलं की आता मी जातो आणि म्हणून त्यांचे चार शिष्य, त्यांनी सगळ्या लोकांना ते आठवत असेल आपल्याला बाराव्या अध्यायामध्ये की त्यांचे जे सगळे शिष्य होते त्या सगळ्या शिष्यांना त्यांनी कारंजापासून ग्रामवासरला जेव्हा ते आलेत तर सायंदेव ब्राह्मणाच्या ठिकाणी ते झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे तीर्थयात्रेला जा आणि या मुहूर्तावरती श्रीशैलमला सगळे या.
लक्षात आला का? ते माधव सरस्वती वगैरे सगळे जे त्यांचे शिष्य होते, अनेक शिष्य होते, या सगळ्या शिष्यांना त्यांनी इथे बोलावलेलं आहे. श्रीशैलमला बोलावलं. श्रीशैलमला आपण जाणार आहोत इथे. तिथे मल्लिकार्जुन आहे, शिवलिंग म्हणजे ज्योतिर्लिंग आहे आणि भ्रमरांबा आहे. हे फार प्राचीन शक्तिपीठ आहे. म्हणजे मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांच्या ज्या कथा आहेत सगळ्या, ते गोपीचंद राजाची कथा आहे, या सगळ्या घडलेला हा परिसर आहे. शक्तिपीठ आहे. तंत्र तंत्रविद्येचं फार मोठं महत्वाचं शक्तिपीठ, म्हणजे नंबर एकचं शक्तिपीठ आहे. प्रचंड शक्तिशाली स्पंदन इथे आहे देवीची. तर भ्रमरांबावरती आहे. त्या भ्रमरांबेचं वैशिष्ट्य असं आहे की ज्याची श्रद्धा असेल, ज्याची उपासना असेल देवीची, त्यांनी मागच्या भिंतीला जर कान लावला तर भ्रमरासारखा गुंजारव त्याला ऐकू येतो. पाहायचं उद्या आपण प्रयोग करून पाहू दर्शन घेतल्यावर. आणि मल्लिकार्जुन जो आहे हे ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी देखील विरक्त माणसाची विरक्ती एकदम अशी उफाळून बाहेर येते, त्याला इथून मग स्थान सोडून जावं असं वाटत नाही. अशी विरक्ती आलेल्या महत्वाची व्यक्ती म्हणजे शिवाजी महाराज. शिवाजी महाराज श्रीशैलमला जेव्हा आले होते त्यावेळेला त्या मल्लिकार्जुनाचं दर्शन त्यांनी घेतलं आणि त्यांनी काय केलं, आपली तलवार उपसली आणि आपलं मस्तक कापून अर्पण करायचं ठरवलं. मल्लिकार्जुनाला आपलं शीश अर्पण करायचं असं ठरवलं. तेव्हा मग लोकांनी त्यांना सांभाळलं, सगळ्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी म्हणाले की महाराज आपल्याला पुष्कळ अजून जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, असं काही वैराग्य येऊ देऊ नका. पण तिथून जे शिवाजी महाराज विरक्त झाले सोळाशे शहात्तर साली, ते चार वर्षात फक्त जगले, ऐंशी साली त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यावेळेला त्यांनी इथे एक अभंग केला होता, नाशिवंत सुखासाठी अंतराला जगजेठी, नाही नाही याती गोळी, लक्ष चौऱ्याऐंशी ते जोडी, मनुष्य जन्म गेल्या बारे काय करशील बारे, शिवराजे सांगे जना म्यातो सोडिली वासना. हा अभंग जो आहे तो या परिसरात निर्माण झालेला आहे. आणि Nrusimha Saraswati स्वामी महाराज हे आता माघवद्य प्रतिपदेला त्यांनी मुहूर्त सांगितला होता की मी शैलगमन करणार आहे, आणि म्हणून गुरुप्रतिपदा त्याला म्हणतात. आपला आपण त्या मुहूर्तावरती इथे आलेले आहोत. शुक्रवारी ते इथं आलेत, समजले ना, त्यांचा जन्म शनिवारचा आहे आणि शुक्रवारी ते शैलगमनाला निघाले. तर ते इथे आले पाताळगंगेवरती, जिथे आपण बसलेलो आहोत इथे इथे पाताळगंगेत त्यांनी स्नान वगैरे सगळ्यांनी केलं, सगळ्यांचा निरोप घेतला. आणि या ठिकाणी त्यांचे चार शिष्य होते, त्यांना त्यांनी सांगितले की मी आता पुष्पासनावर बसून आणि इथून जातो, त्याच रस्त्याने आपण उद्या जाणार आहोत, म्हणजे जे दहा लोक आहेत त्या, आणि तुम्ही इथेच थांबा, तुम्ही यायचं नाही. लोक रडायला लागले सगळे. आपल्या गुरुजीला तर असं काय वर्णन ते बावन्न अध्यायामध्ये. तर ते म्हणाले की तुम्ही काळजी करू नका, मी गेल्यानंतर तुम्हाला पुष्पांचा प्रसाद पाठवतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी चार शेवंतीची पुष्प तिकडून जी पाठवली ती वाहत वाहत ती आली. ती चार पुष्प ज्यांना मिळाली त्याच्यामध्ये कोण कोण आहे? सायंदेव एक होता, हं सिद्ध एक होता, न नरहरी एक होता, नंदी नंदी एक होता आणि तो नरहरी एक होता.
सिद्ध सिद्ध नरहरी नाम नंदी नंदी नरहरी.
नरहरी तो कल्लेश्वराचा तो, असे चार जे ज्यांचे आवडते शिष्य होते त्या शिष्यांमध्ये ही फुलं त्या चार जणांना मिळाली. आणि गुरुचरित्राची सुरुवात जी आहे त्याच्यामध्ये तो जो सिद्ध होता हा सिद्ध त्या नामधारकाला भेटला, म्हणजे सायंदेवाला भेटला संगमावरती गाणगापूरच्या. आणि त्यांनी सांगितलं की बा त्यावेळेला स्वामींनी आम्हाला चार पुष्प दिली होती, त्यातलं एक पुष्प माझ्याजवळ आहे. आणि ते त्यांनी सव्वाशे वर्षानंतर त्या सायंदेवाला दाखवलं, जसं त्या तसं टवटवीत पुष्प ते होतं. ही जी पुष्प मिळाली ती जी जागा आहे ती ही पाताळगंगा, ही पाताळगंगा आहे ती. ते या जागेवरती आपण आलेले आहोत. ऐकताय का सगळे? हा, आनंद कुठे गेला?
आहे ना.
हा, दुसरा हे पाताळगंगेचं पुष्प आहे. गुरुचरित्रामध्ये स्वामी इथून परत पावले Kardalivan मध्ये. प्रतिपदेला Kardalivan आपण मागवते प्रतिपदेला त्यांच्या गुहेत या शुक्रवार तर किती बिकट प्रवास करून ते गेले असेल कल्पना करा. त्यांनी केळीच्या पानावरती चार पुष्प ठेवली, पुष्प पुष्पासन केलं, त्या पानावरती बसून ते गेले. आता आपण डोलीत बसून जाणार किंवा होडीमध्ये बसून जाणार, ते पानावरती बसून गेले, योगी होते ते. तेव्हा त्यांनी आपलं शरीर हलकं केलं आणि ते टाकून त्याच्यामध्ये ते गेले. लोकांना कदाचित हे पटत नाही की बा पानावर बसून कसे गेले असतील, उडाले नाही का ते. तर टेंबे स्वामी देखील गरुडेश्वरला जे नदी क्रॉस करून आले ते त्यांनी आपलं हे छाती जे होतं अंगावरचं हे उपरलं नदीवर टाकलं, त्याच्यावर उभे राहून गेले. पलीकडची घटना आहे. योगी जी असतात त्यांच्याजवळ सिद्धी असतात, अणिमा लघ लघुमा अशा ज्या सिद्धी असतात, लघुमा अणिमा म्हणजे आपल्या प्राणवायूची खेळ खेळून ते वजन आपलं इतकं हलकं करतात की कागदापेक्षा देखील हलकं ते वजन होतं. त्याच्यामुळे आता काय इथून स्वामींनी या जगाचा निरोप घेतला त्याला गाणगापूरला समजले की नाही. आज आपलं भाग्य असं आहे सगळ्यांचं की आपल्याला त्या ठिकाणी यायला मिळालेलं आहे. तेव्हा आपण स्नान ज्यांना करायचं त्यांनी स्नान करावं, ज्यांना नसेल करायचं. आणि इथून आपण वरती दर्शनाला जाऊ. तिथे तीन झाडं एकत्र आलेली आहेत. तिथे नेपाळ स्वामींचं दर्शन मंदिर आहे, तिथे नेपाळ स्वामी सुद्धा नाही भेटू आपण, त्यांचे दर्शन घेऊ. तिथे लिंब, पिंपळ आणि औदुंबर असे तीन झाडं एकत्र झालेले आहेत. लिंब, पिंपळ आणि औदुंबर हे तीन झाडं ज्या ठिकाणी एकत्र येतात त्या ठिकाणी शिवशक्तीचा नेहमी अस्तित्व असते असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि अशी दुर्मिळ ठिकाणं असतात त्या तिथेही आपण जाऊ, ते पाहू.
नेपाळ स्वामींच्या आश्रमातील महादेवाच्या पिंडीवर आम्ही सर्वांनी अभिषेक केला. तिथे नित्यपूजेतील असलेल्या शालिग्रामाचे महत्त्व महाराजांनी सांगितले, ते आपण ऐकूया.
किडा असतो तो त्याच्यातून सोन्याची तार तयार होते. हो हो हो. पूर्वी शाळीग्रामाचं महत्व होतं. त्याच्यावरती रोज पाणी घालायचं, ते पुरुषांनीच घातलं पाहिजे, स्त्रीने घालायचं नाही. त्याच्यात आतमध्ये जो किडा आहे तो किडा ते पाणी पितो, जिवंत राहतो आणि सोन्याची तार निघते त्याच्यातून. पूर्वी सोनं असं काढत असत शालिग्रामामधून, म्हणून शालिग्रामाचं महत्व आहे. सॉरी, फोटो काढला.
पुढे पाताळगंगेवरील पूल ओलांडून आम्ही श्रीशैलमला जायला निघालो. श्रीशैलमला जाण्याआधी आपण दर्शन घेऊया ते साक्षी गणपतीचे. तिथे अथर्व शीर्षाचे पठण करून परमपूजनीय sadgurudas महाराजांनी गणपतीला आवाहन केले व प्रार्थना केली की तूच Dattatreya आहेस, तूच श्री तूच श्री श्रीपाद श्री वल्लभ आहेस, तूच श्री Nrusimha Saraswati स्वामी महाराज आहेस व तूच श्री विष्णुदास स्वामी महाराज आहेस. तेव्हा तू आमच्यासोबत कर्दळीवनात चल व आमची यात्रा सुखरूप पार पाड. येथून आम्ही श्रीशैलमला पोचलो व मल्लिकार्जुनाचा आशीर्वाद घेऊन पुढील प्रवासासाठी आम्ही सज्ज झालो.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. शिवाय.
ॐ नमः शिवाय. ॐ शिवाय. ॐ शिवाय. शिवाय.
दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन फेब्रुवारीला सकाळीच सर्व तयार झाले. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या फोटोसमोर करुणा त्रिपदी म्हणण्यात आली. आपल्या उपासनेतील सर्व आरत्या म्हणण्यात आल्या. परमपूजनीय sadgurudas महाराजांचा आशीर्वाद घेऊन सर्व यात्रेकरू कर्दळीवनात जाण्यास निघाले. सद्गुरूंच्या जय जयकाराने सर्व परिसर दुमदुमून गेला होता. आम्ही आता निघालो ते श्री पर्वताच्या पायथ्याशी म्हणजे पाताळगंगेच्या धरणाच्या पाण्यातून कर्दळीवनात जाण्यासाठी. बोटीने या प्रवासात एक ते सव्वा तास लागतो.
बोटीमध्ये बसतात आणि आम्ही सर्व त्यांच्या मागोमाग. कर्दळीवनाचा प्रवास आता सुरू आहे.
कर्दळीवनात जाण्यासाठी या पाताळगंगेच्या उत्तरेला बावीस किलोमीटर धरणाच्या पाण्यातून प्रवास करावा लागतो. हा प्रवास बोटीने अथवा टोपलीने करता येतो. बोटीने या प्रवासात एक ते सव्वा तास लागतो. परमपूजनीय सद्गुरूंचा शिवाचा जय जयकार करत आम्ही सर्व बोटीतून बसून निघालो.
नाव आहे ब्रह्मगिरी. हा जो पर्वत आहे तो विष्णुगिरी पर्वत.
हा महेशगिरी पर्वत. असे तीन पर्वत आहेत. त्या तीन
बोटीतून दरमजर करत आम्ही पाताळगंगेच्या पश्चिम किनाऱ्यावर कधी पोहोचलो ते कळलेच नाही.
त्यातून सहा डोंगर लागतात. त्याच्यात हा पहिला डोंगर.
या किनाऱ्याला व्यंकटेश किनारा असे नाव आहे. सव्वा तासाच्या बोटीच्या प्रवासानंतर आम्ही व्यंकटेश किनाऱ्यावर उतरलो. या ठिकाणचे वैशिष्ट्य असे की याच्या पूर्वेला ब्रह्मगिरी पर्वत, याच्या दक्षिणेला विष्णुगिरी पर्वत आणि याच्या पश्चिमेला शिवगिरी पर्वत म्हणजेच महेशगिरी पर्वत आहे.
पूजनीय sadgurudas महाराज की जय.
असे तिन्ही पर्वत एकत्र असलेले हे विश्वातील एकमेव तीर्थक्षेत्र आहे.
परम परम पूजनीय sadgurudas महाराज.
या व्यंकटेश किनाऱ्यावर पोहोचून आम्ही आमच्या पुढील प्रवासाला प्रारंभ केला.
पहिला पर्वत आहे,
आता सुरू होणार आहे तो खडतर व अत्यंत कठीण असा पायी प्रवास.
अशा खुणा करत जावं लागतं.
या किनाऱ्यापासून आठ किलोमीटर अंतरावर अक्का महादेवीची गुहा आहे. किनाऱ्यापासून अक्का महादेवी गुहेपर्यंत कुठेही प्यायला पाणी मिळत नाही, म्हणून जाताना प्रत्येकी एक ते दोन लिटर पाणी बरोबर असणे आवश्यक आहे.
पूजनीय सद्गुरु.
आठ किलोमीटर जे सहा डोंगर पार करून जावे लागते, त्यातील पहिला डोंगर हा दोन किलोमीटर अंतराचा दगडगोटे व अतिशय चढाचा आहे.
या प्रवासातला हा तिसरा डोंगर आहे. असे मध्ये मध्ये झालेले असतात, नॅचरल आग लागलेली.
परमपूजनीय बाबांचा फोटो पाठीवर घेऊन परमपूजनीय sadgurudas महाराज निघाले. जणू ते सांगतच होते की बाबा आपल्या पाठीशी आहेत. पहिला डोंगर अत्यंत चढाचा आहे. तो पार करताना फार दमछाक होते. या रस्त्यात परमपूजनीय sadgurudas महाराजांनी परमपूजनीय Nrusimha Saraswati स्वामींच्या अस्तित्वाची अनेक वेळा प्रचिती दिली. परमपूजनीय sadgurudas महाराजांनी एक मोठा दगड बाजूला करायला लावला. त्या दगडाखालून एक कोवळा औदुंबर प्रगटला.
बापू आला का?
नाही, बापू नाही सर. कुठे बापू रे?
बापू इकडे सारखा ना मग.
पठारावरून अडीच ते तीन किलोमीटर चालत गेल्यावर अक्का महादेवी गुहा लागते.
मोठं वारुळ,
या पठारावर आपल्याला अनेक वारुळे दिसायला लागतात. अशाच एका वारुळातून स्वामी समर्थ प्रगट झाले होते.
पूर्ण माणूस भरूनच एवढं मोठं वारुळ आहे.
या भागात ठिकठिकाणी वणव्यामध्ये जळलेले वाळके गवत दिसते. एका ठिकाणी परमपूजनीय sadgurudas महाराज उभे असतात. अचानक त्यांनी आम्हाला जवळ बोलवले. आम्ही पाहतो तर काय, एका दगडावर परमपूजनीय Nrusimha Saraswati स्वामींची मूर्ती वाळलेल्या गवताच्या राखेत उमटली होती. या प्रवासाला निघताना श्रीहरी नाईक यांनी अनेक मौलिक सूचना दिल्या. त्यानुसार आम्ही आमच्या पाठीवर कमीत कमी सामान घेतले. त्यात प्रामुख्याने दोन लिटर पाणी, दोन वेळ पुरतील एवढे पराठे, टॉर्च, पांघरूण, सतरंजी, खुण्या करण्यासाठी लागतील अशा पॉलिथिन बॅग व खडू घेतले. आम्ही अक्का महादेवीच्या गुफेत आलो. तेथे पहिल्यांदा आम्हाला पाणी दिसले.
घेतला का? इथूनच घ्या, इथूनच डायरेक्ट घ्या मग.
अक्का महादेवी गुहा अत्यंत शांत आणि निसर्गरम्य आहे.
प्रचंड.
या गुहेत सुमारे दोनशे ते तीनशे लोक सहज राहू शकतात. शिवाय गुहेच्या समोर अगदी खोल अशी दरी आहे. या अक्का महादेवी गुहेजवळ अगदी निर्मळ आणि गोड जल आहे. हे पाणी पिल्यावर अर्धा अधिक थकवा तर तसाच नाहीसा होतो. या ठिकाणी विश्रांती घेता येते. ही गुहा इतकी पावन आणि पवित्र आहे की याच गुहेत आद्य शंकराचार्य, शरण भस्मेश्वर, अक्का महादेवी आणि पूर्व दत्त अवतार Nrusimha Saraswati स्वामी महाराज यांनी तपश्चर्या केली आहे.
Nrusimha Saraswati स्वामी नंतर अनेक साधू संत या पवित्र भूमीत जप तप करून आपले जीवन सार्थक लावले आहे. आजही एक दोन साधू तेथे जप तप ध्यानस्थ करताना आपणास दिसतात. अशी ही पवित्र आणि पावन भूमी आहे. आम्हाला असे सांगण्यात आले होते आम्हाला असे सांगण्यात आले होते की या गुहेत Nrusimha Saraswati स्वामींची मूर्ती स्थापन केलेली आहे. पण आम्ही पोहोचल्यावर बघितले तर ती मूर्ती तिथे नव्हती.
हा प्रवास फक्त तीन तासात पूर्ण झाला.
परमपूजनीय sadgurudas महाराजांनी तो ओटा आम्हाला साफ करायला लावला व नंतर त्या ठिकाणी परमपूजनीय बाबांचा फोटो स्थापन केला. परमपूजनीय बाबांची मनोभावे पूजा केली. आम्ही त्यानंतर उपासनेतील पाचही प्रदक्षिणा म्हटल्या.
जय महाराज की जय.
फुलं घेतो ना, फुलं आणले ते
हार हार होता ना,
आहे फुलं. हार
हा फुलं बिलं आणा. फुलं हार असेल तर हा हार म्हणजे किती चांगली गोष्ट आहे ना साहेब. हा, आणि त्याला लोकांनी काढून नाही दिला पाहिजे फोटो.
म्हणून नेणार तुझे तिकडे कोणीच नाही आहेत.
हा, इकडे कोणी देत नाही ना. हा, तेच आहे. हा लंबा झाला हा.
जय श्री विष्णुदास.
दत्तगुरु श्री विष्णुदास श्रीपाद वल्लभ विष्णुदास Nrusimha Saraswati विष्णुदास. जय श्री विष्णुदास दत्तगुरु श्री विष्णुदास श्रीपाद वल्लभ विष्णुदास Nrusimha Saraswati विष्णुदास. जय श्री विष्णुदास दत्तगुरु श्री विष्णुदास श्रीपाद वल्लभ विष्णुदास Nrusimha Saraswati विष्णुदास.
सगळेजण फुलं व्हा, थोडे थोडे हळद कुंकू अक्षर व्हा.
जय श्री विष्णुदास दत्तगुरु श्री विष्णुदास श्रीपाद वल्लभ.
तोवर आमच्या मागे येणारे पन्नास ते साठ यात्रेकरू तेथे पोहोचले. Nrusimha Saraswati स्वामींची मूर्ती तिथे नाही असे बघून ते खट्टू झाले, पण आपल्या उपासनेत सामील झाले.
श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी तपश्चर्या केलेलं स्थान
उपासनेनंतर आरती झाली व प्रसाद वितरण करण्यात आला.